हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, आपल्या स्वयंपाकघरात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. अशीच एक गोष्ट म्हणजे मेथी. साधारणपणे याचा वापर अन्नात चव वाढवण्यासाठी केला जातो, तर आयुर्वेदामध्ये याचे वर्णन औषध म्हणून केले आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थमध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार मेथीचा अर्क शरीरातील चरबी कमी करतो. मसल मजबूत करण्यासोबतच ते स्टॅमिना देखील निरोगी ठेवते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेथी खाण्याचे फायदे समजून सांगणार आहे, पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. मेथीचे दाणे खाण्याचा पहिला फायदा आहे वजन कमी होते. मेथीच्या दाण्यांमध्ये विरघळणारे फायबर असते, त्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते. यामुळे भूक कमी होते आणि चयापचय क्रिया सुधारते, ज्यामुळे कॅलरी बर्न होण्यास मदत होते. ज्या लोकांना आपलं वजन कमी करायचंय ते आपल्या रोजच्या आहारात मेथीचा समावेश करू शकतात. दुसरं आहे आतडे निरोगी ठेवते. मेथीचे सेवन केल्याने पचनाच्या समस्या दूर होतात. त्यात उच्च फायबर असते जे आतडे स्वच्छ करते. या व्यतिरिक्त मेथीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, ज्यामुळे आतडे निरोगी राहतात. पोटाच्या समस्या असणाऱ्या लोकांनी मेथीचे नियमित सेवन करावे. तिसरा फायदा आहे पीसीओएस आणि पीसीओडी पासून आराम मिळतो. पीसीओएस आणि पीसीओडी साठी सुद्धा मेथी फायदेशीर आहे. यामुळे अनियमित मासिक पाळी, मासिक पाळीच्या वेळी जास्त वेदना, चेहऱ्यावरील नको असलेले केस, मुरुम यांसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. चौथा आहे श्वसनाच्या आजारांवर फायदेशीर आहे. मेथीचे दाणे अस्थमाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहेत. एका रिसर्चमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार मेथीमध्ये श्लेष्मा साफ करण्याचे गुणधर्म आहेत. याशिवाय मेथी अनेक परिस्थितींमध्ये फायदेशीर आहे. पाचवा आहे मधुमेहामध्ये फायदेशीर. मेथीच्या दाण्यांमध्ये कमी जी आय असतो, जो रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणामध्ये ठेवण्यास मदत करतो. ज्यांना मधुमेहाची समस्या आहे त्यांनी आपल्या आहारात मेथीचा समावेश करावा. मेथीची पाने, पावडर आणि बिया या तिन्हीही मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर आहेत. याशिवाय मेथीचे दाणे कोलेस्ट्रॉलची पातळी देखील नियंत्रणामध्ये ठेवतात. सहावा आहे हृदयासाठी फायदेशीर. हृदयाशी संबंधित आजार कमी करण्यासाठी भिजवलेल्या मेथी दाण्यांच्या पाण्याचा उपयोग करता येतो. मेथीचे पाणी पिल्याने ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो आणि हार्ट संबंधी आजारांपासून बचाव होतो. तसंच या पाण्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणामध्ये येण्यास मदत मिळते. सातवं आहे त्वचेसाठी फायदेशीर.
भिजवलेल्या मेथी पाण्यामुळे त्वचेला फायदा मिळतो. हे पाणी त्वचेची ॲलर्जी कमी करण्यास मदत करते. तसेच मेथीच्या पाण्याच्या सेवनाने त्वचेला पोषण मिळते आणि चेहऱ्यावरील पिंपल्स, डाग निघून जाण्यास मदत मिळते. हे पाणी त्वचा चमकदार आणि मुलायम होण्यास देखील मदत करते. आठवा फायदा आहे, केसातील कोंडा कमी होतो आणि केस गळणे थांबतात. केसांमध्ये जर कोंडा झाला असेल तर मेथीच्या दाण्यांची पेस्ट बनवून डोक्याला लावा. त्यानंतर अर्ध्या तासाने केस धुवा. सुती कपड्याने केस पुसा, कोंडा दूर होईल. मेथीचे दाणे रात्रभर नारळाच्या गरम तेलामध्ये भिजवून ठेवा. सकाळी या तेलाने डोक्याला मसाज करा. हळूहळू केस गळणे बंद होतील. आता आपण समजून घेऊया कोणत्या लोकांनी मेथी खाऊ नये. गरोदर महिला आणि मुलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मेथी खाऊ नये. रक्तदाबाच्या रुग्णांनी याचे सेवन अजिबात करू नये. जर तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल किंवा औषधे घेत असाल तर मेथी खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. आता समजून घेऊया दररोज किती प्रमाणात मेथी खावी. साधारण दररोज अर्धा ते एक चमचा मेथीचे दाणे खाणे आरोग्यासाठी फायदेशीर असते. तथापि त्याचे प्रमाण वय, वजन आणि आरोग्यावर अवलंबून असू शकते. म्हणून ते नियमित खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.